Hello everyone, मी आज तुमच्यासोबत शेअर करते मटण बिर्याणीची रेसिपी, जी आपण एकदम परफेक्ट प्रमाणासोबत बनवूया. एकदम टेस्टी अशी बिर्याणी, तीही एकदम सोप्या पद्धतीने, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम टेस्टी अशी बिर्याणी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल आणि तुम्ही नेहमी याच टाईपने बनवाल अशी टेस्टी बिर्याणी बनवूया.
बिर्याणी बनवण्यासाठी मी घेतले अर्धा किलो मटण आणि मी सगळ्या टाईपचे पीस घेतलेले आहे. त्याच्यामध्ये बोनचे पण घेतलेले आहेत आणि बोनलेस पण घेतलेले आहेत. सगळ्याच टाईपचे पीस घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण बोनचे पण पीस नक्की घ्यायचे बिर्याणी बनवताना, म्हणजे आपली बिर्याणी एकदम टेस्टी बनते. आणि हे मटण मी 10 मिनिट पाण्यात ठेवलेलं आहे मिठाच्या आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पहिलं आपण मटण मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी मी टाकून घेते याच्यामध्ये 1 चमच मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट. मी 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच अद्रकचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. कोथिंबीर जर आपण अद्रकसोबत वाटून घेतली ना, मस्त याला छान असा फ्लेवर येतो. तर ही वाटलेली पेस्ट मी याच्यामध्ये टाकून घेते. मी 1.5 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आपण अद्रक लसूणसोबत कोथिंबीर वाटून घेतली ना, याला मस्त फ्लेवर येतो. त्यामुळे मी बिर्याणी बनवताना नेहमी कोथिंबीर पण अद्रक लसूणसोबत वाटून घेते. ते आपण मिक्स करून घेऊ छान असं. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊ. तर मसाला तयार करण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेते दालचिनीचे 7-8 छोटे छोटे तुकडे या टाईपमध्ये मी घेतलेले आहेत. 2-3 छोटी इलायची घेतलेली आहे. अर्धा चम्मच मी लवंग घेत आहे. अर्धा चम्मच मी मिरी घेत आहे आणि 1 चम्मच मी शहाजिरे घेत आहे. आता हा सगळा मसाला मी वाटून घेते. मसाला मी वाटून घेतलेला आहे. तर छान असा मसाला वाटून झालेला आहे. तर हा सगळा मसाला याच्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आपण हा आत्ता बनवलेला मसाला याच्यामुळे आपल्या बिर्याणीची टेस्ट ना एकदमच छान होते, एकदम टेस्टी बनते बिर्याणी या मसाल्यामुळे. आणि हा मसाला आपण खूप दिवस वाटून नाही ठेवायचा, म्हणजे स्टोअर करून नाही ठेवायचा. बिर्याणी बनवताना हा मसाला फ्रेश बनवून जर आपण टाकला ना, नक्कीच याची खुशबू पण खूप छान येते. त्यामुळे नेहमी फ्रेशच मसाला बनवून यूज करून घ्यायचा आहे. मी मसाला मस्त मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकून घेते मी दही. एक छोटी वाटी दही मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे दही पण आपण मिक्स करून घेऊ.
दही मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये टाकून घेते मी 2 लिंबूचा रस. आता मी याच्यामध्ये टाकून घेते हिरवी मिरची. मी 7-8 मिरच्या ना बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत, या पण याच्यामध्ये आपण टाकून घ्यायच्या आहेत. आता मी याच्यामध्ये टाकून घेते तळलेला कांदा. मी 2 कांदे असे उभे चिरून याला मस्त ब्राऊन होईपर्यंत असं छान असं तळून घेतलेलं आहे. तर हा कांदा मी आता याच्यामध्ये टाकून घेते आणि आता आपण हे सगळं मस्त मिक्स करून घेऊ छान असं. या टाईपने केलेली बिर्याणी एकदम टेस्टी बनते. तुम्ही जर एकदा या टाईपने बनवली ना तर नेहमी याच टाईपने बनवाल आणि खूप सोपी पद्धत आहे. आपण एकदमच सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवतोय, त्यामुळे तर नक्कीच तुम्हाला खूप आवडेल आणि टेस्टी पण नक्कीच खूप बनते. मी सगळा मसाला असा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. तर छान असा मसाला लावून झालेला आहे. तर आता हे मटण आपण कमीत कमी 5 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे, म्हणजे छान असं मॅरिनेट होतं. आपण चिकन जर बनवत असाल तर 1 तास बस होतो, मटणला थोडासा वेळ लागतो. तर आपण 5 तासासाठी याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. मी झाकून ठेवते याला.
मी 4 ते 5 तास मस्त मटण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आपण व्यवस्थित जर मटण मॅरिनेट केलं ना 4-5 तास तर आपलं मटण छान असं शिजलं जातं. तर मटण व्यवस्थित मॅरिनेट करून घेणं पण जरुरी आहे. छान असं मॅरिनेट झालेलं आहे. तर आपण आता बिर्याणी बनवून घेऊ.
आता बिर्याणी बनवण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पातेलं थोडंसं मोठ्या साईजचंच घेतलेलं आहे मी. पातेल्यात मी पाणी घेते. आपण पहिलं तांदूळ एक वाफून घेऊया. मी 1.5 लिटरपेक्षा थोडंसं जास्त पाणी घेतलं आहे. तर गॅस थोडासा मोठा करून घेते, म्हणजे आपलं पाणी पटकन उकळलं जाईल आणि पाण्याला पटकन उकळी यावी यासाठी मी झाकण ठेवते पातेल्यावरती. पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मी टाकून घेते 2 इलायची, 7-8 मिरी घेतलेली मी, दालचिनीचे छोटे छोटे तुकडे घेतलेले 4-5, पाव चमच शहाजिरी आणि 5-6 लवंगा घेतलेले आहेत. हे मी या पाण्यामध्ये टाकून घेते आणि हे टाकून आपण पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळलं जाते तोपर्यंत मी घेतलेला आहे अर्धा किलो तांदूळ. हा तांदूळ मी सुक्का होणारा घेतलेला आहे. सुक्का होणारा तांदूळ घ्यायचा बिर्याणी बनवण्यासाठी. आणि आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, तर मी अर्धा किलोच तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त थोडाफार घेऊ शकता. तर याला मी धुवून घेते. 1-2 पाण्याला आपण छान धुवून घेऊ.
पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. मी गॅस बारीक करून घेतला आहे. आता या पाण्यामध्ये मी टाकून घेते धुवून घेतलेला तांदूळ. सगळा तांदूळ मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. आता याच्यात टाकून घेते मी 2 चम्मच मीठ. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण तांदूळ 70% शिजून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता मी गॅस फास्ट केला आहे आणि आपण मस्त तांदूळ शिजवून घेऊ. तांदूळ पटकन असा 5 मिनिटातच एका कणीवर शिजला जातो असा 70%पर्यंत. तर हा तांदूळ 70%पर्यंत शिजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊ हा वाफवलेला तांदूळ. वाफवलेला तांदूळ काढण्यासाठी मी एका पातेल्यावर अशी चाळणी ठेवलेली आहे आणि मी हा वाफवलेला तांदूळ या चाळणीमध्ये काढून घेते. जाऱ्याने काढून घ्यायचं आहे किंवा दुसरी चाळणी असते छोटी, त्यांना पण काढून घेतला तर पटकन निघला जातो. मी जाऱ्याने काढून घेते. मी सगळा भात या चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. आपण भात चाळणीमध्ये काढून घेतला ना तर त्याच्यामधलं पाणी व्यवस्थित असं निपतलं जातं, त्यामुळे चाळणीत काढून घेतलेलं आहे मी. आता मी आपण भात वाफवून घेतलेलं पातेलं परत गॅसवर ठेवलेलं आहे. पातेल्यात मी घेते तेल. पातेल्यात मी 2 चम्मच तेल घेतले आहे. तेल गरम होतं आहे. आता मी तडका देण्यासाठी याच्यामध्ये टाकून घेते 3-4 तमालपत्र मी तुकडे करून घेतलेले आहेत. पाव चम्मच शहाजिरी घेतलेली आहे. छोटे दालचिनीचे तुकडे 3-4 घेतलेले आहेत आणि 4-5 लवंगा. तर तेल गरम झालेलं आहे, मी याच्यामध्ये टाकून देते. आता मी याच्यामध्ये टाकून घेते अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. मी 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर असं याचं वाटण केलेलं आहे. तर हे पण मी याच्यामध्ये टाकून घेते आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. अद्रक लसूणची पेस्ट पण मी मस्त फ्राय करून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण मॅरिनेट केलेलं मटण. हे टाकून घेते मी.
याला आपण फ्राय करून घेऊ. व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं की याच्यावरती मी झाकण ठेवते आणि आपण मीडियम गॅसवरती याला 5 ते 7 मिनिट मस्त वाफून घेऊ. हे मटण वाफले जाते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. मी 2 कांदे घेतलेले आहेत, थोडे मीडियम साईजचे, आणि 5-7 मिरच्या घेतलेले आहेत. तर मी हे कांदे आणि मिरच्या कट करून घेते. कांदा मी असा उभा कट करून घेणार आहे बारीक, आणि मिरचीला आपण पोटातून कट करून घ्यायचं आहे या टाईपमध्ये असं. आणि कांदा एकदम बारीक असा कट करून घेऊ, म्हणजे पटकन तळला जातो, त्यासाठी बारीक कट करून घ्यायचा आहे. मी कांदा आणि मिरची कट करून घेतलेली आहे. तर कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे. याला मी थोडंसं सुट्टा करून घेते, म्हणजे पटकन तळला जातो. तुमच्याकडे सुकलेला कांदा असेल तर तोही टाकू शकता, म्हणजे पटकन तळला जातो. ओला कांदा तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर हा कांदा आणि मिरची मी आता तळून घेते. मी कांदा आणि मिरची एकत्रच फ्राय करून घेते. थोडंसं तेल टाकून याला फ्राय करून घ्यायचं आहे. मी कांदा मिरची फ्राय करण्यासाठी 7 ते 8 चम्मच तेल याच्यामध्ये घेतलेलं आहे कढईमध्ये आणि कांदा मिरची फ्राय करून घेते. आणि थोडंसं मीडियमपेक्षा फास्ट गॅस ठेवला तर पटकन तळला जातो कांदा. कांदा मी मस्त असा एकदम गोल्डन ब्राऊन असा तळून घेतलेला आहे. एवढा असं तळून घ्यायचा आहे कांदा. मी 7 ते 8 मिनिट मस्त हे मटण असं वाफवून घेतलेलं आहे, मॅरिनेट केलेलं मटण. आपण हे मटण 4 ते 5 तास मॅरिनेट केलेलं आहे, त्यामुळे 7 ते 8 मिनिट वाफवून घेतलं तर बस होतं. जर आपण कमी टाईम मॅरिनेट करून घेतलं 1-2 तास तर याला जास्त वेळ वाफवून घ्यावं लागतं. तर हे छान असं वाफलेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेते. आपण थोडासा कच्चा असा भात जो शिजून घेतलेला आहे तो मी याच्यावर टाकून घेते. मी सगळा भात याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे पातेल्यात. मी सगळा भात पातेल्यामध्ये व्यवस्थित असा टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित असा स्प्रेड करून घ्यायचा आहे सगळीकडे. आणि आता याच्यावरती टाकून घेऊ आपण तळून घेतलेला कांदा आणि मिरची.
तळलेली कांदा मिरची टाकताना आपण त्याच्यासोबत तेल पण टाकून घ्यायचे. तळलेलं कांदा मिरची याच्यावरतीच असं चम्मच न टाकल्यानं बरोबर कांदा मिरची आणि तेल पण येतं. तर या टाईपमध्ये असं टाकून घ्यायचं आहे. मी कढईत थोडंसं शिल्लक राहिलेलं तेल पण याच्यावरती टाकून घेते. असं या टाईपमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते थोडासा ऑरेंज फूड कलर. आपण ज्या पाण्यामध्ये तांदूळ शिजून घेतलं आहे आणि पाणी काढून घेतलं त्या पाण्यात मी थोडंसं ऑरेंज फूड कलर टाकून घेतला आहे, तो मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि याच्यावरती टाकून घेते मी थोडे पुदिन्याचे पत्ते. आणि या बिर्याणीला दम देण्यासाठी मी आता याच्यावरती झाकण ठेवत आहे. तर झाकण ठेवण्यापूर्वी मी एक व्हाईट पेपर याच्यावरती ठेवून घेते. मी हा व्हाईट पेपर आपण भात ज्या पाण्यात शिजवला त्या पाण्यातच बुडवून घेतलेला आहे, म्हणजे पातेल्याला छान असं चिपकून बसतो, बिलकुल हवा जात नाही बाहेर. तर या टाईपमध्ये मी पेपर पाण्यात बुडवून घेऊन याच्यावरती ठेवला आहे. असं व्यवस्थित बसून घ्यायचं आहे आणि याच्यावरती मी झाकण ठेवून देते. थोडंसं वजन मी खलबत्ता ठेवते, म्हणजे बिलकुल वाफ बाहेर गेली जाणार नाही बिलकुल वाफ. आपण जर याच्यावर थोडंसं वजन ठेवलं ना तर वाफ बिलकुल बाहेर जाणार नाही, त्यामुळे थोडंसं वजन ठेवून द्यायचं आहे. आणि आता ही बिर्याणी आपण मस्त वाफून घेऊ. स्टार्ट मी 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवरती बिर्याणी वाफून घेतली आहे आणि नंतर कमी गॅस करून 5-7 मिनिट असं बरोबर 15 मिनिट मी बिर्याणी वाफून घेतलेली आहे. तर आता बघूया आपली बिर्याणी कशी झाली आहे ती. आपली बिर्याणी छान अशी तयार आहे. मस्त असा सुवास येतो बिर्याणीचा, एकदमच छान बनली आहे. या टाईपने बनवलेली बिर्याणी नक्कीच खूप टेस्टी बनते. तर आपण मिक्स करताना बिर्याणी पहिली अर्धीच मिक्स करून घ्यायची एकाच साईडने, किंवा पूर्ण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे पूर्ण या आपण तयार केलेल्या भाताला खालचा पण मसाला लागला गेला पाहिजे, अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे पहा, या टाईपमध्ये जर आपले पीस थोडे खाली जस्ट खाली करपायला लागले ना, थोडेसे चिटकू द्यायचे, थोडेसे 2 मिनिट जास्त वेळ वाफून घ्यायची बिर्याणी. मग हे पीस एकदमच कुरकुरीत आणि मस्त टेस्टी असे बनतात. तुम्हाला जर थोडे पीस असे क्रंची आवडत असतील किंवा थोडेसे मस्त रोस्ट झालेले तर या टाईपमध्ये 2-3 मिनिट तुम्ही मस्त वाफून घ्यायची बिर्याणी, म्हणजे एकदमच टेस्टी बनतात हे पीस. हे पहा, या टाईपमध्ये असे थोडेसे ब्राऊन झाले ना, एकदमच टेस्टी बनतात. तर मी सगळी बिर्याणी मस्त मिक्स करून घेते. आपण बिर्याणी एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, पण या टाईपने केलेली बिर्याणी नक्कीच खूप टेस्टी बनते. तुम्ही जर एकदा या टाईपने बनवली ना तर नेहमी नक्की याच टाईपने बनवा, कशी छान बनते टेस्टी एकदम. तर छान अशी बनलेली आहे आपली बिर्याणी, मस्त अशी तयार आहे, एकदम टेस्टी बनते या टाईपने बनवलेली बिर्याणी. एकदम सिम्पली पद्धतीने बनवली आहे आपण बिर्याणी, सिम्पली इझी, तर खूपच टेस्टी बनते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा या टाईपने बिर्याणी, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.